नमस्कार, Maval Parisar News आपले स्वागत. मुंबई-पुणे महामार्ग सोमाटणे फाटा येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली दिसत आहे. तर या ठिकाणी एकही ट्रॅफिक अधिकारी नसल्यामुळे या ठिकाणी ही वाहतूक कोंडी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नागरिक ट्रॅफिक पोलिसांची कामगिरी बजावताना आपल्याला दिसत आहे. तर ट्रॅफिक पोलिसांचे कामकाज नियमितपणे होत नसल्यामुळे वाहनधारक वाहतुकीचे नियमाचे उल्लंघन करतानाचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. अशातच याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहे.